नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपले देवघर व देव्हारा कसा असावा याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या घरात देवघर नाही अशा घराला आध्यात्मिक भाषेत स्मशान संबोधले जाते. एखादी व्यक्ती नोकरी व्यवसायानिमित्त जर आई वडील यांच्यापासून दूर दुसऱ्या गावी राहत असेल तर त्या व्यक्तीने स्वतंत्र देव्हारा नक्की करावा. देव्हारा लाकडी असावा, त्याला कळस असू नये. देव्हारा हा नेहमी घरातील ईशान्य दिशेस पश्चिमेकडे तोंड करून असावा. देव्हाऱ्यात गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, नंदी, नाग नसलेली शंकराची पिंड, कुलदेवी, कुलदैवत तसेच आराध्य दैवत यांचे टाक व स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती हे देव असावेत. तसेच प्रथा असेल तर पितरांचा टाक सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मूर्ती किंवा टाक हे तीन इंचपेक्षा जास्त उंच असू नयेत. एकाच देवाच्या दोन किंवा जास्त मूर्ती असू नये. एक मूर्ती आणि एक फोटो मात्र चालू शकतो. भग्न अवस्थेतील मूर्ती बदलून टाकावी व जुनी मूर्ती विधिवत विसर्जित करावी. सापडलेले, दुसऱ्याने भेट म्हणून दिलेले तसेच बुडिताचे देव देव्हाऱ्यात कधीही पूजू नये. मुंजोबा, साती आसरा यांसारखी सेंद्रिय दैवते, मारुती, शनी यांच्या मूर्ती घरात कधीही ठेवू नयेत. भगवान शंकरांचा निवास स्मशानात असल्यामुळे घरात कुठेही त्यांचा फोटो किंवा मूर्ती असू नये. घराला स्मशानासारखी अवकळा येते. देव्हाऱ्यातील यंत्र म्हणजे देवतांचे आसन असते, त्यामुळे यंत्र कधीही उभे ठेवू नये. सकाळ सायंकाळ घरात बनविलेला अन्नाचा नैवेद्य देवांना नक्की दाखवावा. माहिती आवडल्या असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये आपल्या स्वामी महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असेही लिहा. श्री स्वामी समर्थ.